तर तुम्हाला पण फ्रेंड्स असं उठताना बसताना खाली मांडी घालून बसल्यावरती उठायला जमत नाही, त्रास होतो, इझिली तुम्ही उठू शकत नाही, तुम्हाला कसला तरी सपोर्ट घ्यावा लागतो. सपोर्ट घेऊन उठताना सुद्धा मांड्यांना खूप त्रास होतो, पाठीमागे तुमचा हिप्सचा भाग वरती उचलला जात नाही. तर त्यासाठी तुम्हाला ना मी आज इथे एक एक्सरसाइज दाखवणार आहे. माझ्या क्लासमध्ये पण हा प्रॉब्लेम खूप जणांना होता, खूप महिलांना होता की त्यांना व्यवस्थित खाली बसता येत नव्हतं, एकदम त्यांना असं भिंतीचा सपोर्ट घेऊन खाली बसावं लागत होतं. उठताना सुद्धा पूर्ण भार त्यांच्या हातावरती, म्हणजे इझिली वरती उठू शकत नव्हत्या, पूर्ण एकदम हात आपले टाईट करून भिंतीचा सपोर्ट घेऊन असं त्यांना वरती उठायला लागत होतं. तर त्यासाठी ना मी तुम्हाला एक सिंपल एक्सरसाइज दाखवणार आहे. ती जर एक्सरसाइज तुम्ही रेग्युलर केली ना, फक्त 21 दिवस करून बघा, तुम्हाला तुमच्या बॉडीमध्ये ना नक्की त्यावेळेला रिझल्ट दिसेल, इझिली तुम्ही उठू शकणार आहात. आता काय होतं की आपण बाहेर गेलो किंवा घरी सुद्धा ना आता आपण खाली जेवायला बसत नाही, वरती चेअरवरती बसतो, डायनिंग टेबलवरती बसतो किंवा आपण बाहेर हॉटेलमध्ये गेलो ना तरीही आपण आपले पाय खाली मोकळे सोडून मांडी घालून बसत नाही. तर फ्रेंड्स, मी अजून सुद्धा हॉटेलमध्ये कुठेही गेली ना जेवायला तरी मी चेअरवरती जरी असेल ना तरी मी मांडी घालून माझा पाय फोल्ड करून बसते. तर आता ती बॉडीला सवय झालेली आहे, पण बऱ्याच वेळेला काय होतं की आपल्याला ती सवय राहिलेली नाहीये आता, त्यामुळे मांडी घालून खाली बसता येत नाही किंवा वजन खूप जास्त असेल ना, हेवी वजन आहे खूप जास्त, तरी सुद्धा आपल्याला हा त्रास होतो. तर आपण ना त्यासाठी एक सिंपल एक्सरसाइज पाहणार आहोत, जेणेकरून तुम्हाला ना तुमचे पाठीमागचे हिप्स, तुमचे काफ चांगले मजबूत होतील आणि त्यामुळे तुम्ही व्यवस्थित इझिली वरती उठू शकाल. तर एक सिंपल एक्सरसाइज आहे, तर चला पाहूया. तर फ्रेंड्स, आता त्यासाठी आपल्याला काय करायचंय, तुम्हाला ना चेअर किंवा तुमच्याकडे स्टूल असेल, छोटासा टेबल असेल तो घेतला ना तरीही चालेल, किंवा हे सुद्धा नाहीये तर काय करा, आपल्याकडे सोफा असतो, त्या सोफ्यावरती सुद्धा तुम्ही ही एक्सरसाइज करू शकता. आता तुम्हाला इथे एक चेअर घ्यायची आहे. आता त्याची हाईट खूप थोडीशी कमी असते, आता खूप जास्त वजन असेल ना तर तुम्हाला बऱ्याच वेळेला खाली बसता येणार नाही पूर्णपणे, त्यावेळेला सुद्धा तुम्हाला सपोर्ट घ्यावा लागेल. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं, एक चेअरवरती ना म्हणजे स्टूलवरती तुम्हाला एक पिलो ठेवायची आहे. तुम्हाला तुमच्या चेअरवरती एक अशी पिलो ठेवायची आहे व्यवस्थित. आणि काय करायचंय की आपण ना इझिली म्हणजे आपण असं खाली गेलो की आपण इझिली आपले बटक्स आपल्या खाली टच झाले पाहिजेत असं तुम्हाला घ्यायचं आहे, व्यवस्थित घ्या. आणि आता तुम्हाला इथे काय करायचं आहे, आता या एक्सरसाइजमुळे ना तुम्ही तुमच्या पोटावरचा फॅट सुद्धा कमी करणार आहात, पाठीमागे मांड्या, हिप्सवरचा तुमचे काफ्स खूप चांगले मजबूत होणार आहेत. तर नक्की करा ही एक्सरसाइज. थोडी सुरुवातीला कठीण वाटेल. काय करायचंय तुम्हाला, दोन्ही पायांमध्ये शोल्डर एवढं अंतर ठेवायचं, म्हणजे आपल्या शोल्डर एवढं, आणि आपले दोन्ही हात आपल्याला सरळ ठेवायचे आणि ना हळूहळू आपल्याला आपले बटक्स आपले पाठीमागे घेऊन जायचे. 1 पूर्ण खाली टच करायचे, वरती यायचे. 2 3, 4, 5, 6. इथे आपण श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत खाली. पुन्हा वरती उठताना श्वास घेतला, श्वास सोडत खाली. असं तुम्हाला कंटिन्यू करायचंय. आता ज्या वेळेला तुम्ही खाली जाणार आहात, अगदीच जर खाली वाटते तर अजून एक उशी ठेवू शकता तुम्ही. असं केलं ना तरीही चालेल, एकदम इझी. आता तुम्हाला ज्या वेळेला सवय होईल, आता तुम्ही 15-20 दिवस कराल ना, तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की फरक दिसेल. आता हे करून झालं ना की तुम्हाला काय करायचंय, सपोर्ट. आता मी माझ्या क्लासमध्ये काय आम्ही चेअरवरती त्यांना मी शिकवलं नाही, फक्त त्यांना मी विदाऊट चेअर उशीशिवाय शिकवलेलं आहे. काय केलंय, दोन्ही पायांमध्ये गॅप ठेवलेला आहे, 2 फुटा सॉरी आपल्या शोल्डर एवढा, आणि आपले दोन्ही हात समोर किंवा हात तुम्ही असे इंटरलॉक केले ना तरीही चालतील. काय करायचंय, श्वास घ्यायचाय, श्वास सोडत खाली, बस. 1, पोट एकदम टाईट ठेवायचंय आतमध्ये. 2, 3, 4. आता ही जर तुम्ही प्रॅक्टिस रेग्युलरली केली ना तर तुम्हाला बसताना उठताना काहीही त्रास होणार नाही. तुम्ही कितीही वजन असू दे किंवा कितीही तुमचं वय असू दे, तुम्ही इझिली करणार आहात. फक्त 15 किंवा 20 दिवस करून बघा आणि त्यानंतर मला तुमचा रिझल्ट सांगा. एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला व्यवस्थित जमेल. आणि फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर आपण अशाच नवीन नवीन एक्सरसाइजमध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.